झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. जिल्ह्यातील छोट्या मोठ्या दोन हजार शाळेंची घंटी वाजली, विद्यार्थ्यांची किलबिल शिक्षकांच्या कानात गुंजली, पण नशिबी आल्या पावसाने काही ठिकाणी गळक्याच खोल्या. ग्रामीण भागातील विद्यार्थी यांना थेट शाळेतच एस टी पास नवीन योजनेनुसार मिळणार, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली मंडळाला आदेश. सर्पदंश व आपत्कालीन किंवा शेतकरी यांना कसल्याही प्रकारची अडचण आल्यास एकशे दोन व एकशे आठ वर संपर्क साधून मदत घेण्याचे व ही सेवा सतत तत्पर असल्याचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारा यांचे आवाहन. लग्नाचे आमिष दाखवून फसवणुकीचे प्रकार वाढले, वधू वर यांच्या पालकांचा आळस भोवतोय, यामुळे नवरी मिळेना नवऱ्याला आणि नवरा मिळेना नवरीला अशी होते अवस्था आणि पालकांचा खिसाही कापला जातोय पुरता पार, तरीही पालक सुधरेनात. भुईमुग पिकाचे पावसाळ्यामध्ये झालेल्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्याचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांचे आदेश. येणेगूर येथे शाळकरी बहिणींना शाळेच्या पहिल्याच दिवशी गाडीने उडवले, दोघीवर उमरगा येथे उपचार सुरू. बावी येथील एक युवक ऑनलाईन रमी जुगाराच्या आहारी, कर्जाच्या डोंगरामुळे कुटुंब गेले जीवानिशी देवाघरी. विकास कामांना स्थगिती दिल्याच्या निषेधार्थ काँग्रेस पक्षाने केली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. दोनशे अडुसष्ट कोटी विकास कामाचा निधीचा वाद पेटला, भाजपाने देखील पत्रकार परिषद घेऊन केला संताप व्यक्त. पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात अनेक ठिकाणी छापे मारले, अनेक लिटर देशी विदेशी गावठी दारू पकडली. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज ब्लॉग फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.